नमस्कार. येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि यामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना या चव्वेचाळीस जागांवर एकमेकाच्या विरोधामध्ये आहेत. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांमध्ये लढत ही एकूण चव्वेचाळीस जागांवर होत आहे. यामध्ये कोणती शिवसेना जिंकणार आहे आणि कोणती शिवसेना हरणार आहे, कोणाचे पारडे जड आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपणास काय वाटते की यामध्ये कोण जिंकणार आणि कोण हरणार? तर चोवीस ते सव्वीस जागांवर ठाकरे हे बाजी मारणार असे सांगण्यात येत आहे. तर या चव्वेचाळीस जागांमध्ये सोळा ते अठरा जागांवर शिंदे हे वरचढ करणार अशी शक्यता सांगण्यात येत आहे. बरोबर दहा ते अकरा जागा ह्या खूप अटीतटीच्या होणार आहेत. या दहा ते अकरा जागांवर अटीतटीची लढत आपणास या दोन शिवसेनांमध्ये पाहावयास मिळणार आहे. तर सुरुवातीला मुंबईमध्ये एकूण दहा जागा आहेत, त्या एकमेकांच्या विरोधात शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यामध्ये होणार आहेत. सर्वप्रथम विक्रोळी, विक्रोळीमध्ये सुवर्णा कारंजे आणि त्या विरोधात आहेत सुनील राऊत. सुनील राऊत हे ठाकरे गटाकडून आहेत, तर शिंदे गटाकडून सुवर्णा कारंजे हे आहेत. यामध्ये सांगण्यात येत आहे की सुनील राऊत हे एक पाऊल पुढे आहेत. त्यानंतर भांडूप, भांडूपमध्ये शिंदे गटाकडून अशोक पाटील तर ठाकरे गटाकडून रमेश कारगावकर हे आहेत. त्यानंतर जोगेश्वरी, जोगेश्वरीमध्ये रवींद्र वाईकर हे शिंदे गटाचे आहेत, तर ठाकरे गटाचे मनीषा वाईक. नंतर दिंडोशीमध्ये दिंडोशीमध्ये शिंदे गटाचे संजय निरुपम तर ठाकरे गटाचे सुनील प्रभू हे नेते दोनही मातंबर आहेत आणि खूप अटीतटीची लढत यामध्ये होणार आहे. त्यानंतर अंधेरी पूर्व मुराजी पटेल हे शिंदे गटाचे, तर ऋतुजा लटके हे ठाकरे गटाचे. तर यामध्ये ऋतुजा लटके ही पुढे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर चेंबूरमध्ये तुकाराम काते हे शिंदे गटामधून तर ठाकरे गटामधून प्रकाश कात्रेकर हे आहेत. तर यांमध्ये विजयी कोण होणार हे मोठी अटीतटीची लढत होणार आहे. त्यानंतर कुर्ल्यामध्ये राजेश कुडाळकर हे शिंदे गटाचे आहेत, तर ठाकरे गटाचे प्रवीण मोरजकर हे आहेत. माहीममध्ये सदा सारवणकर हे शिंदे गटाचे आहेत. शिंदे गटाचे आहेत महेश सावंत. यामध्ये माहीम या प्रभागामध्ये सदा सरवणकर हे शिंदे गटाचे, तर ठाकरे गटाचे महेश सावंत आणि अमित ठाकरे हे सुद्धा याच वॉर्डामध्ये आहेत आणि ही तिरंगी लढत होणार आहे आणि यामध्ये कोण जिंकणार हे सांगणे कठीण आहे. त्यानंतर वरळीमध्ये मिलिंद देवरा हे शिंदे गटाचे, तर आदित्य ठाकरे हे ठाकरे गटाचे आहे. तर भायखळामध्ये शिंदे गटाचे यामिनी जाधव आहेत, त्यांच्या विरोधामध्ये मनोज जामसुतकर हे आहेत ठाकरे गटाचे. पुढील आपण आता पाहणार आहोत रायगड आणि रत्नागिरी येथे. तर कर्जत वार्डामध्ये महेश थोरवे त्यांच्या विरोधात आहेत नितीन सावंत आणि तिसरी आघाडी म्हणजे अपक्ष सुधाकर घारे यांची लढत आपणास कर्जत खालापूर विधानसभेत पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर महाडमध्ये शिंदे गटाचे भरत गोगवले हे आहेत, तर ठाकरे गटाचे स्नेहल जगताप हे आहेत. रत्नागिरीमध्ये उदय सावंत आहेत शिंदे गटाचे, तर ठाकरे गटाचे आहेत सुरेंद्रनाथ माने. नंतर राजापूरमध्ये शिंदे गटाचे किरण सावंत, तर ठाकरे गटाचे राजन साळवी हे आहेत. गुहागरमध्ये राजेंद्र बेंडल तर हे शिंदे गटाचे आहेत आणि ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आहेत. दापोलीमध्ये योगेश कदम शिंदे गटातर्फे, तर ठाकरे गटातर्फे संजय कदम हे आहेत. सावंतवाडी दीपक केसकर हे शिंदे गटातर्फे आहेत, तर ठाकरे गटातर्फे राजन तेली हे आहेत. कुडाळमध्ये निलेश राणे हे आहेत शिंदे गटातर्फे, तर ठाकरे गटाचे आहेत वैभव नाईक. त्यानंतर ठाणे पालघर यामध्ये पालघरमध्ये राजेंद्र गावित हे शिंदे गटातर्फे आहेत, तर ठाकरे गटातर्फे जयेंद्र दुबळा हे आहेत. त्यानंतर बोईसरमध्ये शिंदे गटातर्फे विलास तरे आहेत, तर ठाकरे गटामध्ये डॉक्टर विश्वास दळवी हे आहेत. भिवंडीमध्ये शांताराम मोरे शिंदे गटाकडून, तर ठाकरे गटाकडून महादेव घाटळ हे आहेत. कल्याणमध्ये संतोष शेट्टी हे शिंदे गटाचे आहेत, तर सचिन बारशे हे ठाकरे गटाकडून लढणार आहेत.
नंतर पुढे अंबरनाथ अंबरनाथ शिंदे गटातर्फे बालाजी किणीकर तर ठाकरे गटाचे आहेत राजेश वानखेडे. कल्याणगाममध्ये राजेश मोरे हे शिंदे गटातर्फे आहेत तर सुभाष भोईर हे ठाकरे गटातर्फे आहेत. ओवळा ओवळा माजीवाडा येथे प्रताप सरनाईक शिंदे गटातर्फे तर नरेश मणेरा हे ठाकरे गटातर्फे आहेत. त्यानंतर कोपरी पाचपाखडीमध्ये एकनाथ शिंदे हे लढणार आहेत तर ठाकरे गटाचे केदार दिघे हे त्यांच्या विरोधात आहेत. पाटणमध्ये शंभूराजे देसाई हे लढणार आहेत तर ठाकरे गटाचे हर्षद कदम हे लढणार आहेत. नंतर सांगोलामध्ये शहाजी बापू पाटील हे शिंदे गटातर्फे तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटातर्फे दीपक आबा साळुंखे हे असणार आहेत. बार्शीमध्ये राजेंद्र राऊत हे शिंदे गटाचे तर दीपक सोपल हे ठाकरे गटाचे आहेत. नेवासामध्ये विठ्ठलराव पाटील शिंदे गटातर्फे तर शंकरराव गडाख हे ठाकरे गटातर्फे आहेत. नांदगाव यामध्ये सुहास कांदे हे शिंदे गटाचे तर ठाकरे गटाचे गणेश धात्रक हे आहेत. मालेगावमध्ये दादा भुसे हे आहेत शिंदे गटातर्फे तर आदित्य हिरे हे ठाकरे गटातर्फे लढणार आहेत. त्यानंतर पाचोडा येथे चंद्रकांत सोनावणे शिंदे गटातर्फे तर राजू तडवी हे ठाकरे गटातर्फे आहेत. तर पाचोरामध्ये शिंदे गटातर्फे किशोर पाटील आहेत, त्यांच्या विरोधात आहे वैशाली सूर्यवंशी ठाकरे गटाकडून. त्यानंतर उमरगामध्ये ज्ञानराज चौगुले हे आहेत शिंदे गटातर्फे तर ठाकरे गटाचे आहेत प्रवीण स्वामी. तसेच धाराशिवमध्ये अजित पिंगळे हे शिंदे गटाकडून आहेत तर कैलास पाटील हे ठाकरे गटाकडून आहेत. कन्नडमध्ये संजना जाधव हे शिंदे गटाकडून आहेत तर उदयसिंह राजपूत हे ठाकरे गटाकडून आहेत. त्यानंतर संभाजीनगरमध्ये प्रदीप जसवाल हे शिंदे गटाकडून आहेत तर बाळासाहेब थोरात ठाकरे गटाकडून आहेत. त्यानंतर संभाजीनगर पूर्वमध्ये संजय शिरसाट हे शिंदे गटाचे आहेत तर राजू शिंदे हे ठाकरे गटाकडून आहेत. तसेच वैजापूरमध्ये रमेश बोरनारे हे शिंदे गटाचे आहेत तर दिनेश परदेशी हे ठाकरे गटाकडून आहेत. त्यानंतर सिल्लोड सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार शिंदे गटातर्फे तर रमेश बनकर हे ठाकरे गटातर्फे आहेत. तसेच पैठणमध्ये विलास भुमरे हे शिंदे गटाचे.